गोष्ट नाही आहे ती, त्याच्यामुळे पण असू द्या, दत्त महाराज आहेत आपल्याबरोबर. स्वयंपाक करायला घेतला पण मन अजिबात लागत नव्हतं स्वयंपाकात, म्हणून मग पुन्हा बराच वेळ मी बसले आणि कोणालाच असा उल्हास नाही आहे, सगळे असे एकदम शांत शांत आहेत आणि एकदम सॅड आहेत. तुम्ही जसं त्या कमेंटमध्ये म्हटला की कधी दिसलं नाही आहे, तर मग आज मी लक्षात ठेवलेलं की तुम्हाला. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आज सोमवार आहे, पहिल्यांदा सांगते, आणि आपल्या व्हिडिओला आज लवकर मी सुरुवात केलेली आहे, त्याचं कारण पण तसंच आहे. आणि आज 18 तारीख आहे आणि आज नीलचा बड्डे आहे. आज काय कसा बड्डे होतो, काय काय होतंय काय नाही ते आपल्याला आता पुढे जाऊन कळेलच. सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं की आज सोमवार आहे, तर ते कशासाठी सांगितलं ते मी तुम्हाला अगोदर सांगते. तर ना एका ताईंची मला ना वारंवार कमेंट येत होती, वारंवार येत होती, तर ती चांगलीच कमेंट आहे. तर त्यांचं म्हणणं असं होतं की ताई तुम्ही रोज पूजा करताना 3 फिंगर विभूती लावत जा. तर मी त्यांना रिप्लाय पण दिलेला की मी फक्त सोमवारी लावते. तर त्यांचं असं म्हणणं होतं की कधी दिसलंच नाही. तर त्यांचं पण म्हणणं बरोबरच आहे की कधी दिसलं नाही व्हिडिओमध्ये. पण आज ना सोमवार आहे, तर मी माझं कसं असतं, मी सकाळी आंघोळ केली की पहिल्यांदा देवाच्या पाया पडते आणि देवाचं दर्शन घेतल्याच्या नंतरच जे काही घरातली कामं असतात तर ती करायची, आणि असं माझं दिवसाची सुरुवात होते. तर मग तसंच आज पण माझी आंघोळ वगैरे झाली, मला अजून देवपूजा करायची आहे, पण मी भस्म लावलेलं होतं, तुम्हाला दिसत असेल ताई, मी इकडे 3 फिंगर विभूती लावलेली आहे, भस्म लावलेलं आहे. तुमचं म्हणणं असं आहे की रोज लावत जा, पण रोज लावता येत नाही किंवा मग लक्षात राहत नाही म्हणा, आणि पहिल्यापासून कधी लावलेलं नाही आहे त्याच्यामुळे ते लक्षात येत नाही की रोज लावलं पाहिजे म्हणून. पण सोमवारचं काय असतं माहिती आहे का, सोमवारी मी विसरत पण नाही, सोमवारी ॲटोमॅटिकली लक्षात येतं लावायचं म्हणून, आणि मी दर सोमवारी लावत असते. पण तुम्हाला कधी दिसलं नसेल, तुमचंही म्हणणं बरोबर आहे. कारण काय होतं माहिती आहे का, आता मी सकाळी लावलं आहे, आता गरम पण खूप होतं आहे, आपल्याला कामं पण असतात. आता हे लावलं आहे, मी लावलं आहे आणि लगेच त्याच वेळेस मी कॅमेरा उचलेन आणि शूट करायला घेईन तर असं होत नाही. तुम्ही जसं त्या कमेंटमध्ये म्हटला की कधी दिसलं नाही आहे, तर मग आज मी लक्षात ठेवलेलं की तुम्हाला आज मी 3 फिंगर विभूती लावते, भस्म लावते, फक्त सोमवारीच लावते, ते तुम्हाला दाखवायचं होतं मला, म्हणून मी आज लवकर व्हिडिओला सुरुवात केली. म्हटलं हे जे लावलं आहे ते तुम्हाला पहिल्यांदा दाखवते आणि नंतर काम करते बाकीची. मग काय होतं ना, गरम पण खूप होतं, आपल्याला कामं पण जास्त असतात, कधी कधी घाम आला नाही तर तोंड धुतलं तर ते निघून जातं, राहत नाही. आणि मग त्याच्यामुळं तुम्हाला ते दिसलं नसेल कधी, जरी सोमवारचा कधी व्हिडिओ आला असेल पण दिसलं नसेल तुम्हाला ते. तुमचं पण बरोबरच आहे, पण माझ्याही पण ते लक्षात येत नाही की आता लावलं आहे तर तुम्हाला ते शेअर करावं तुमच्याबरोबर. तुमची कमेंट येत होती, आता तुम्हाला दिसतं आहे, पण नंतर पूर्ण दिवसामध्ये आता पुढे पुढे जसा व्हिडिओ जाईल तसं पूर्ण दिवसामध्ये तुम्हाला माझ्या कपाळाला दिसणार पण नाही. त्याचं कारण तेच आहे की गरम होतं, कधी आपण तोंड वगैरे धुतो. आता कसं वातावरण आहे सांगू का, फॅन बंद केला की खूप गरम होते आणि फॅन चालू केला की खूप थंडी लागते, असं होऊन बसलंय काय. आणि ना किचनमध्ये गेलं ना तर अजून एक्स्ट्राचं गरम होते, तर सारखं तोंड पुसणं म्हणा किंवा मग तोंडावरती पाणी मारलं की ते निघून जातं. आणि मग प्रत्येक वेळेसच जेव्हा जेव्हा ते निघेल, विभूती जी लावली आहे तर ते आपण प्रत्येक वेळेस लावायला जात नाही. तर म्हटलं की आता मी पाया पडली देवाच्या आणि विभूती वगैरे लावली, म्हणजे भस्म लावलेलं आहे, तर म्हटलं तुम्हाला पण दाखवून घ्यावं. नंतर परत कपाळाचं निघून गेलं तर परत अजून राहून जाईल तुम्हाला दाखवायचं. तर मला आता पूजा पण करायची आहे. कदाचित तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. मला जसं सांगितलं होतं की मी फक्त सोमवारी लावत असते, इतर वेळेस नाही लावत आणि लक्षात पण येत नाही लावायचं, कारण तशी सवय नाही लागलेली आणि रोज नाही लावत, फक्त सोमवारी लावते. तुम्ही बघू शकता. तर ही तुमची इच्छा मी आज पूर्ण केली आहे. इच्छा म्हणजे मी दर सोमवारी लावतेच, पण तुम्हाला बघायचं होतं की मी थ्री फिंगर विभूती लावलेली, तर हे मी लावलेली आहे. तुमची इच्छा पूर्ण झाली आहे. आज सोमवार आहे. तर चला मग आता व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया पुढे. तर आता मी देवपूजा वगैरे करून घेते, नंतर थोडी बाकी सगळी कामं वगैरे आवरून घेते आणि नंतर मग पुन्हा तुम्हाला भेटेन. 4:15 दुपार पण होऊन गेली. तर आत्ता आमचा नील केक कापतोय, पण नीलचा मामा आलेला केक घेऊन, आता तो चाललाय, त्याच्यामुळं मग त्याला संध्याकाळी यायला वेळ नाही आहे, म्हणून तो आत्ता केक घेऊन आला. आता केक कट करायचं चाललंय, मग संध्याकाळी दुसरा करता येईल. Birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Happy birthday, happy birthday dear Sonya.
नाही ते काय ते तू सोनं आहे पण चांदी आहे तू.
चालतोय तुला हा.
झोप.
पडेल.
मला खायची.
नील, हा नील बघ ते डोक्याला लावलं, कोणाकोणाच्या लक्षात राहत नाही ना तुझं नाव नील आहे ते, तर वाचल्याच्या नंतर लक्षात राहील है ना.
चार्जिंगला लगेच चला.
काय नाव आहे तुझं?
नील.
हां, ज्यांच्या लक्षात
चांगलं
तेच.
तर आता रात्र झाली. मगाशी तुम्ही 4:15 वाजताचा व्हिडिओ बघितला. माझा भाव आलेला आणि तो तसाच जॉबवरूनच आलेला केक घेऊन, कारण त्याला आता यायला वेळ नव्हता आणि खूप लांबून पण यायचं, परत जायला पण खूप उशीर होतो. तर मग तो तेव्हाच केक घेऊन आला. मग तो जाणार होता म्हणून तेव्हाच केक कटिंग केला आणि तो गेला. त्याच्यानंतर मग नंतर काय चहा पाणी वगैरे सगळं झालं. थोडीशी भांडी होती वगैरे ती घासली वगैरे आणि नंतर संध्याकाळची देवाची दिवाबत्ती वगैरे केली आणि मग नंतर स्वयंपाक करायला घेतला, पण मन अजिबात लागत नव्हतं स्वयंपाकात, म्हणून मग पुन्हा बराच वेळ मी बसले. आणि तुम्हाला जसं मी तुम्हाला माहीतच आहे की जसं सकाळी पण सांगितलं, मगाशी तुम्ही बघितलं पण नीलचा बड्डे आहे, पण प्रत्येकजण एकदम शांत आहे आणि कोणालाच अजिबात मूड नाही आहे, इवन त्यालासुद्धा नाही आहे का, तर त्याला पण सर्दी खोकला वगैरे झाला आहे आणि त्याच्यामुळे थोडी थोडी कणकणी पण येते. आणि मी पण सकाळी उठले तेव्हा व्यवस्थित होते, पण आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर अचानक माझी मान अशी अवघडली, एकदम शिरही आकडली आणि काय कळेनाच, असं असं करता येईना, एवढं दुखतंय, खूप म्हणजे खूप दुखतं आहे सकाळपासून. आणि मला पण सर्दी वगैरे झाले तर कणकणी मला पण आले. आणि आता आणि हे पण कारण आहे, त्याच्यामुळं पण मूड एकदम गेलेला आहे, अजिबात मूड नाही आहे. आणि कोणालाच असा उल्हास नाही आहे, सगळे असे एकदम शांत शांत आहेत आणि एकदम सॅड आहेत, कोणालाच हे नाही आहे. पण हे जे चेहऱ्यावरती आता स्माईल आणायचे आहे ना, ते जबरदस्तीची स्माईल येते. जास्त आपण विचार करत राहिलो आणि जास्त आपण एकदम सॅड राहिलो किंवा मग दुःखी राहिलो आणि मूड आपण स्वतःच खराब करून घेतला तर आपल्याला त्या गोष्टीचा अजून जास्त त्रास होतो. तर मग तेच म्हणतो ना आपण, त्याच्यामध्ये सारखं सारखं लक्ष घालण्यापेक्षा किंवा तोच विचार करत राहण्यापेक्षा थोडासा आपला मूड चांगला व्हावा आणि त्या गोष्टीवरून दुसरीकडे आपलं लक्ष जावं, हा प्रयत्न प्रत्येकाचा चाललेला आहे आणि प्रत्येकजण तेच करतोय. आणि सकाळपासून तुम्ही बघितलं असेल काहीसुद्धा नाही आहे. जसं प्रत्येक वेळेस थोडं का होईना पण सेलिब्रेशन आम्ही करतो, थोडं का होईना पण आमचं थोडंसं तरी बड्डेचं काही ना काहीतरी असतं. माझी मैत्रीण पण येते, पण यावेळेस ती पण नाही आहे, म्हणजे मी तिला बोलवलेलं पण नाही आहे. तर ते का आणि का म्हणून तर ते मी तुम्हाला सांगू शकत नाही, सांगायसारखी गोष्ट नाही आहे ती, त्याच्यामुळे पण असू द्या, दत्त महाराज आहेत आपल्याबरोबर. आणि हां, तर बड्डे आहे म्हणून म्हटलं चला थोडासा मूड ठीक होईल म्हणून केक आणायला गेलेत. वाजलेत किती, 9:30 वाजून गेलेत. स्वयंपाक मी नंतर केला उठून, तुम्हाला दाखवते पण काय केलं आहे ते. आणि केक आणायला गेलेत, तर केक वगैरे आता आणल्याच्या नंतर कापणार वगैरे, कट करणार. आणि आज साधा सिंपल बड्डे असणार आहे. आणि जेवण पण काय बनवायचं विचार करत होते, तर मग डाळ भात वगैरे बनवला आहे आणि पनीरची भाजी बनवली. तर ही पनीरची भाजी आहे, तुम्ही बघू शकता. आणि शिमला मिरची घातली मी याच्यामध्ये, म्हणजे ते ढोबळी मिरची असते ती. हे बघा, याच्यामध्ये भात आणि इथे वरण आहे. करत होते विचार करून करून म्हटलं चला आपण असं बनवून बघूया. एकदम साध्या वेने आहे, सिंपल वेने आहे. तर पनीर कढाई नाही, शिमला मिरची घालून पनीरची भाजी बनवली, पण ती पनीर कढाई नाही आहे. जर आता खाऊन बघणार आणि छान झाले असेल तर मग तुम्हाला पुन्हा केव्हा तरी मी ती रेसिपी शेअर करेन तुमच्याबरोबर. आज केलेली नाही आहे. तर चला आता केक आणल्यानंतर तुम्हाला तेव्हा दाखवते केक वगैरे कटिंग केलेला आणि मग व्हिडिओचा आपल्या एंड करेन.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear Neel. का आपल्याला मला दिसलं पण नाही.
चाकू घाल.